हरे कृष्णा. तर आज आपण ब्रिटीश सत्तेचे परिणाम हा पाठ पाहणार आहोत. तर या पाठामध्ये सविस्तरपणे आपल्याला माहिती दिलेली आहे की कशाप्रकारे भारतावरती ब्रिटीश सत्तेचे परिणाम झालेले आहेत. तर आपल्या याच्यामधला पहिला मुद्दा आहे ब्रिटीश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. तर ब्रिटिश ब्रिटीश ईस्ट इंडिया ही जी कंपनी आहे त्या कंपनीद्वारेच आपल्या भारताचं खूप सारं शोषण केलं गेलं. तर कशाप्रकारे त्यांनी आपल्या भारतामध्ये पाय रोवले आणि आपल्या कंपनीची स्थापना करून आपल्या भारतावर त्याचे अनिष्ट परिणाम घडून आले. तर आपण पाहूया ब्रिटीश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. भौगोलिक शोधांमुळे युरोपीय सत्ता भारताच्या किनाऱ्यावर कशा येऊन पोचल्या हे आपण याआधी पाहिले. वेगवेगळे भौगोलिक शोध लागल्यामुळे सर्वांना सागरी मार्गे वेगवेगळे रस्ते मिळाले. तसेच इतर मार्गानेही भारतामध्ये लोक येऊ लागले. त्यामुळे वेगवेगळ्या युरोपीय सत्ता ह्या भारताच्या किनाऱ्यावर येऊन पोचल्या. पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच, ब्रिटिश असे सर्व युरोपीय भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेमध्ये उतरले. तर त्यांना सगळ्यांना भारत ही मोठी बाजारपेठ आहे आणि ती फक्त आपल्यालाच मिळावी अशी इच्छा असल्यामुळे सगळेजण एकमेकांशी स्पर्धा करू लागले की या ठिकाणी भारतामध्ये फक्त आपलंच आधिपत्य असायला पाहिजे असं ब्रिटिशांना वाटत होतं, इंग्रजांना, फ्रेंच लोकांना वाटत होतं, डच, पोर्तुगीज या हे सर्वच एकमेकांसोबत स्पर्धा करत होते. इंग्रज भारतात व्यापाराच्या निमित्ताने आले आणि भारतामध्येच राहून गेले. तर भारतात आधीच असलेल्या पोर्तुगीजांनी त्या इंग्रजांना खूप वि विरोध केला. जेव्हा सुरुवातीला इंग्रज आले त्यावेळी त्याच्या आधी आपल्या भारतामध्ये पोर्तुगीजांची सत्ता होती. तर पोर्तुगीजांनी त्यांना खूप विरोध केला, कारण की त्यामुळे पोर्तुगीजांचे काही हक्क हिरावले जाणार होते किंवा पोर्तुगीजांना जी काही बाजारपेठ म्हणून उपलब्ध झालेला भारत होता त्याच्यामध्ये एक वाटेकरी आला होता. त्यामुळे त्यांनी इंग्रजांना खूप कडवा विरोध केला. परंतु नंतरच्या काळामध्ये हळूहळू इंग्रज आणि पोर्तुगीज यांचे संबंध सुधारत गेले आणि त्यांचा विरोध कमी झाला आणि ते आपल्या आपल्या व्यापारामध्ये गुंतून गेले. भारतावर वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या स्पर्धेत इंग्रजांना फ्रेंच, डच आणि स्थानिक सत्ताधीशांना सुद्धा तोंड द्यावे लागले. जसं त्यांनी फ्रेंच लोकांशी सं संघर्ष करून भारतामध्ये पाय रोवले, त्याच्यानंतर त्यांना इंग्रज डच लोकांशी संघर्ष करावा लागला किंवा स्थानिक जे सत्ताधीश होते त्या काळामध्ये जी राजेशाही पद्धत होती, जे स्थानिक सत्ता त्या लोकांच्या हातामध्ये होती, त्या लोकांनी सुद्धा त्यांना खूप विरोध केला. तर अशा प्रकारे ब्रिटिशांनी या सर्वांचा विरोध मोडून आपले पाय भारतामध्ये रोवले. तर त्यांनी यासाठी वेगवेगळ्या संस्थांशी किंवा सत्ताधीशांशी संघर्ष केला. त्यामध्ये मराठ्यांशी कसा संघर्ष केला, तर इंग्रज आणि मराठे यांचे संबंध कसे होते? तर मुंबई हे इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र होते.
पश्चिम भारतामध्ये मुंबई हे खूप महत्त्वाचं असं केंद्र आहे, महत्त्वाचं असं ठिकाण आहे आणि त्याच्या आजूबाजूचा प्रदेश मिळवण्याचा प्रयत्न हा इंग्रजांचा होता, कारण की मुंबई हे खूप मोठं बंदर आहे आणि व्यापाराच्या दृष्टीने ते खूप त्यांना फायद्याचं होतं. त्याच्या आजूबाजूचा प्रदेश मिळाल्यानंतर त्यांची त्या ठिकाणची जी काही पकड होती ती घट्ट होणार होती. परंतु या प्रदेशावरती मराठ्यांची खूप घट्ट पकड होती. कल्याण, भिवंडी, ठाणे या भागामध्ये मराठ्यांचे वर्चस्व होतं. त्यामुळे मराठ्यांचं वर्चस्व काढून इंग्रजांना स्वतःचं वर्चस्व तिकडे स्थापन करायचं होतं, म्हणून त्यांनी वेगवेगळ्या योजना आखल्या होत्या. आता याच्यामध्ये माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा चुलता रघुनाथराव याने पेशवेपदाच्या लालसेपोटी इंग्रजांची मदत मिळवली. तर इंग्रजांना हेच पाहिजे होतं, त्यामुळे इंग्रजांना मराठ्यांच्या राजकारणामध्ये शिरकाव करण्यास संधी मिळाली. त्यांना मराठ्यांच्या राजकारणामध्ये शिरून त्यांच्यामध्ये फूट पाडून त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या समस्या निर्माण करून त्यांना तिकडचा भाग हस्तगत करायचा होता. आणि त्याच वेळेस रघुनाथरावाने त्यांना पेशवेपद हवं होतं, त्या लालसेपोटी इंग्रजांची मदत घेतली आणि अशा प्रकारे इंग्रजांच्या राज इंग्रजांचा आपल्या राजकारणामध्ये शिरकाव झाला. सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यामध्ये तीन युद्धे झाली. तर पहिल्या युद्धामध्ये मराठा सरदारांनी एकजुटीने इंग्रजांना तोंड दिले, त्यामुळे मराठ्यांची सरशी झाली. म्हणजे मराठे त्यामध्ये जिंकले, कारण की सगळेजण एकत्रित आले आणि एकजुटीने त्यांनी इंग्रजांना विरोध केला. त्यानंतर सतराशे ब्याऐंशी साली सालबाईचा तह होऊन पहिलं इंग्रज आणि मराठा हे जे युद्ध आहे ते संपलं. आता ह्याच्यानंतर तैनाती फौज म्हणजे काय हा पॉईंट आपल्याला पाहायचा आहे. तर सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लॉर्ड वेल्सरी हा वेल्सली हा गव्हर्नर जनरल म्हणून भारतामध्ये आला होता आणि त्याची अशी इच्छा होती की संपूर्ण भारतभर इंग्रजांचं वर्चस्व प्रस्थापित करायचं. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या योजना आखल्या होत्या. तर त्यांनी अनेक भारतीय सत्ताधीशांशी तैनाती फौजेचे करार केले. तर आता ही तैनाती फौज म्हणजे काय, हा काय करार होता? तर ह्या करारामुळे काय होणार होतं की भारतीय सत्ताधीशांना इंग्रजांच्या लष्करी मदतीचे आश्वासन देण्यात आले. तैनाती फौज म्हणजे ही जी फौज आहे ती भारतीयांना मदत करेल, तुमचं संरक्षण करण्यासाठी आमची फौज जर तुम्ही तुमच्या पदरी ठेवली तर ती तुमचं संरक्षण करेल आणि परंतु त्यासाठी तुम्हाला काही अटी आहेत त्या मान्य कराव्या लागतील. तर त्या काही अटी त्यांनी सांगितल्या. तर भारतीय राज्यकर्त्यांनी त्यांच्या राज्यात इंग्रजांचे लष्कर ठेवावे व लष्कराच्या खर्चासाठी रोख रक्कम किंवा तेवढ्या उत्पन्नाचा प्रदेश हा कंपनीला तोडून द्यावा. आता जी तैनाती फौज आहे, ज्या सत्ताधीशांनी ती तैनाती फौज स्वीकारली त्या तैनाती फौजेचा पगार हा देण्यासाठी इंग्रजांना आपल्याला रोख रक्कम द्यावी लागत होते किंवा मग त्या रोख रकमे एवढाच जो काही उत्पन्नाचा प्रदेश आहे तो उत्पन्नाचा प्रदेश पूर्ण तोडून तो इंग्रजांना त्यांचा प्रदेश म्हणून द्यावा लागत होता.
त्यांनी इतर सत्ताधीशांशी इंग्रजांच्या मध्यस्थीने संबंध ठेवावे. आता इतर जे काही भारतीय सत्ताधीश होते त्यांच्याशी कुठल्याही गोष्टीबाबत वार्तालाप करायचे, कसलेही संबंध ठेवायचे, राजकीय, आर्थिक, सामाजिक कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवण्यासाठी त्यांना इंग्रजांनाच मध्यस्थी घ्यावं लागणार अशी त्याच्यामध्ये अट होती. आपल्या दरबारी इंग्रजांचा रेसिडेंट म्हणजेच प्रतिनिधी ठेवावा. म्हणजे आपल्या दरबारामध्ये काय घडामोडी घडतायत, काय हालचाली होत आहेत, कशा प्रकारे वेगवेगळे नियोजन केलं जातं आहे, या सगळ्याची बारीक खबर ही इंग्रजांना राहण्यासाठी त्यांनी असं प्लॅन केला की इंग्रजांचा जो रेसिडेंट म्हणजेच प्रतिनिधी असेल तो त्या तैनाती फौज स्वीकारणाऱ्या राजाकडे असेल. तर अशा प्रकारे त्यांच्या ह्या अटी होत्या. तर आता काही जे लोक होते, जे आळशी राज्यकर्ते होते, त्यांनी या तैनाती फौजेचा स्वीकार केला की आपल्याला जर ब्रिटिशांकडनं संरक्षण मिळत असेल तर आपल्याला जास्त काही करायची आवश्यकता नाही. ब्रिटिशांची फौज ही अगदी अत्याधुनिक आहे, शिस्तबद्ध आहे, आधुनिक शस्त्रास्त्रे त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे आपल्याला संरक्षणाच्या दृष्टीने काही भीती नाही. तर यासाठी त्यांनी ती पद्धत स्वीकारली. परंतु ही पद्धत स्वीकारल्यामुळे त्यांनी त्यांचं पूर्णपणे स्वातंत्र्य गमावून बसले. कारण की याच्यामध्ये अटीच अशा होत्या की त्यांच्या मध्यस्थीशिवाय किंवा त्यांना विचारल्याशिवाय, इंग्रजांना विचारल्याशिवाय कुठलीही गोष्ट भारतीयांना किंवा मराठ्यांना करता येत नव्हती. त्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य हे गमावलं होतं. तर अठराशे दोनमध्ये दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर आपले जे मराठी सरदार होते त्याच्यामध्ये पेशवेपदाच्या लालसेपोटी दुसऱ्या बाजीराव यांनी काय केलं, आपले पेशवेपद टिकून राहण्यासाठी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला आणि हा करार वसईचा तह म्हणून प्रसिद्ध आहे. वसई या ठिकाणी हा करार झाल्यामुळे तो वसईचा तह म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु हा तह काही मराठा सरदारांना मान्य नव्हता. इतर जे मराठा सरदार होते त्यांनी हे मान्य केलं नव्हतं, कारण की त्यांना पूर्णपणे माहीत होतं की यामुळे आपलं स्वातंत्र्य हे धोक्यात येणार. त्यामुळे इंग्रज आणि मराठा यांच्यामध्ये युद्ध झालं. कारण की पाश पेशवा बाजीरावाने दुसऱ्या बाजीरावाने ते स्वीकारलं, पण इतर सरदारांनी तो जो तह आहे तो मोडण्यासाठी इंग्रजांशी युद्ध केलं. त्यातील विजयानंतर इंग्रजांना मराठी राज्यातील हस्तक्षेप वाढू लागला. त्याच्यामध्ये इंग्रजच जिंकले, पण त्याच्यामुळे मग त्यांचा जो हस्तक्षेप होता तो मराठी राज्यामध्ये वाढला आणि तो असह्य होऊन इंग्रजा दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले. आता तैनाती फौजेचा स्वीकार केल्यामुळे साहजिकच त्यांचं आधिपत्य किंवा त्यांचं जे काही हस्तक्षेप होता तो वाढणारच होता आणि तो वाढल्यामुळे दुसऱ्या बाजीरावालाही ते खूप कठीण जाऊ लागलं, त्यालाही ते खूप असह्य झालं. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारलं. या युद्धात त्याचा पराभव झाला. अठराशे अठ्ठा अठरामध्ये त्यांनी शेवटी शरणागती पत्करली आणि त्याच दरम्यान मुघलांची राजधानी दिल्ली प्रत्यक्षात दौलतराव शिंदे यांच्या नियंत्रणाखाली होते. मुघलांची जी राजधानी होती दिल्ली, ती आपले जे मराठे आहे दौलतराव शिंदे यांच्या नियंत्रणाखाली होते. शिंदे यांच्या फौजेचा पराभव करून जनरल लेक याने मुघल बादशाला ताब्यात घेऊन हिंदुस्थान जिंकला.
तर हा जो जनरल लेक हा ब्रिटिश अधिकारी याने काय केलं, मुघल बादशाला आपल्यामध्ये ताब्यामध्ये घेतलं. शिंदे जे दौलतराव शिंदे होते त्यांच्या फौजेचा पूर्णपणे पराक्रम सॉरी पराभव केला आणि हिंदुस्थान जिंकला. त्याच्यानंतर आता छत्रपती प्रतापसिंह यांच्याविषयी या ठिकाणी माहिती दिली आहे, ती आपण थोडक्यात पाहू. पेशवाईचा अस्त झाला तरी सातारचे छत्रपती प्रतापसिंह गादीवर होते. पेशवाई संपली, पेशवाई संपुष्टात आली, परंतु तरीसुद्धा प्रतापसिंह हे गादीवर होते. इंग्रजांनी छत्रपती प्रतापसिंहाशी तह करून ग्रँट डफ या अधिकाऱ्याची त्यांना राज्यकारभारात मदत करण्यासाठी नेमणूक केली. इंग्रजांनी काय केलं, प्रतापसिंहाशी तह केला आणि ग्रँट डफ हा जो इंग्रज अधिकारी आहे या ग्रँट डफ या इंग्रज अधिकाऱ्याची त्यांना राजकारणात मदत करण्यासाठी नेमणूक केली की तुम्ही यांच्या मदतीने राज्यकारभार करावा. परंतु नंतर त्यांना गादीवरून पदच्युत करून त्यांना काशी येथे ठेवण्यात आले. त्यांचा अठराशे सत्तेचाळीसमध्ये मृत्यू झाला. म्हणजे त्यांनी सुरुवातीला हळूवारपणे त्यांच्या राजकारणामध्ये प्रवेश केला आणि नंतर त्यांना पदच्युत केलं. त्यांच्या गादीवरनं छत्रपती प्रतापसिंह यांना काढून टाकलं आणि त्यांना काशी येथे तुरुंगवासामध्ये ठेवलं आणि त्याच दरम्यान त्यांचा अठराशे सत्तेचाळीसमध्ये मृत्यू झाला. तर छत्रपती प्रतापसिंहाचे कारभारी गंगो रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्लंडपर्यंत जाऊन या अन्यायाविरुद्ध दाद मागितली. कारण की त्यांनी सुरुवातीला फक्त मदतीसाठी म्हणून इंग्रज अधिकाऱ्यांना ठेवलं होतं आणि तेही इंग्रजांनीच सुचवलेलं हे धोरण होतं आणि त्या धोरणामध्ये त्यांनी फसवेगिरी केल्यामुळे त्यांचे जे अधिकारी कारभारी होते रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्लंडपर्यंत या अन्यायाविषयी दाद मागितली की छत्रपती प्रतापसिंहांना कशाप्रकारे कैद केलं गेलं, त्यांचा कारभार पूर्णपणे कशाप्रकारे हस्तगत केला, हा खूप मोठा अन्याय आहे आणि त्या अन्यायासाठी त्यांनी इंग्लंडपर्यंत जाऊन दाद मागितली, परंतु त्यांच्या न्याय मिळवण्याच्या प्रयत्नांना काही यश आले नाही. तर अशा प्रकारे हे जे इंग्रज होते हे इंग्रजांनी खूप वाईट प्रकारे आपल्या भारताशी काही व्यवहार केले किंवा जे काही तैनाती फौज होती हे तैनाती फौज स्वीकारल्यामुळे बऱ्याच संस्थानिकांचं त्यांनी स्वातंत्र्य हे हस्तगत केलं होतं. तर अशा प्रकारे खूप सारे मुद्दे आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत की त्या त्याचे अनिष्ट परिणाम हे आपल्या भारतावरती झाले होते. तर त्यातील काही मुद्द्यांची आपण या ठिकाणी चर्चा केली आहे. तर आता या पुढचे मुद्दे आहेत ते आपण पुढच्या तासिकेमध्ये पाहू. हरे कृष्णा.